नमस्कार. इथे प्रभाग क्रमांक सहा मध्ये आज सभा आयोजित केलेल्या सभेला हजर असलेले माझे पती शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, श्रीधर दादा, प्रकाश दादा टांगसाळकर, पूजा टांगसाळकर, राजन दादा आणि माझे सर्व समोर बसलेले महिला आघाडी, ज्येष्ठ नागरिक, महिला कार्यकर्त्या, युवा नेतृत्व असणारे सर्व, आज या ठिकाणी आपली ही सभा याच्यासाठी घेतली आहे की आपल्याला या विभागात लागलेले उमेदवार राजन दादा आणि पूजा टांगसाळकर यांना तर आपण सर्वांनी निवडून द्यायचंच आहे. आणि इथे जमलेल्या महिलांसाठी मी एक नगरसेविका असून मी अनेक विकासाची कामं केलेली आहेत, त्यासाठी मला वरिष्ठांनी माझा विश्वास माझा विश्वासात घेऊन मला महा नगराध्यक्ष पदाची म्हणून उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या विश्वासाने मी ती उमेदवारी जास्त प्रता प्रचंड मताने मी आपल्या सगळ्यांनी मला प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. आणि मी सर्व जनतेचे असं सर्व जी काही कामे असतील ती मी यापुढेही करणार आहे. आणि महिलांसाठी मी स्वयंरोजगार आणि त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी उद्योगांना उद्योगांना हे काय महिलांचं प्रशिक्षण केंद्र घेऊन महिलांसाठी एक विशेष मालासाठी त्यांना स्टॉल स्टॉल उघडून देणे, महिला बचत गटांसाठी कार्य कार्य करत राहील. आणि मला प्रचंड मतांनी बहु दे मत देऊन आज इथे मी पुढेही यापुढे सर्वांची अशीच कामे करत राहील अशी विनंती करते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आता यानंतर मी आमचे गटनेते श्री श्रीधरजी पाटील साहेब यांना विनंती करत आहे.
महाराष्ट्रचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी संविधान शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांनी वंदन. आदरणीय बावन म्हात्रे साहब, श्रीधर पाटिल साहब, वीना म्हात्रे साहब व सम्मानीय मंच व हमारे सामने बैठे हुए सभी माताओं, बहनों या भगिनों, मैं कृपा शंकर सिंह पूर्व भारतीय नौसेना का सैनिक सैनिक रहा हूं और काफी समय तक भारतीय जनता पार्टी में एज ए शहर उपाध्यक्ष काम कर रहा था. पिछले एक हफ्ते पहले उनकी कुछ कार्य पद्धतियों मुझे पसंद नहीं आई, जिसके कारण मैंने शिवसेना ज्वाइन किया है.
मैं ज्यादा समय नहीं लेते हुए आपको यह बताना चाहता हूं कि वहां और यहाँ के काम में क्या अंतर है. वैसे केंद्र में भारतीय जनता पार्टी से मुझे कोई शिकायत नहीं है, वहां पर सही काम चल रहा है, मोदी जी और योगी जी संभाले हुए हैं. लेकिन नगर पालिका में यहाँ के कामों का मुझे कुछ अफसोस होता था. और चूंकि मैं एक नौसैनिक हूं और हमारे यहाँ क्या होता है कि जो काम करना है वो करना है, वहां आज कल, कल परसों, ऐसा हमारी पद्धति नहीं है. और वहां पर एक और समस्या थी, पद तो शहर उपाध्यक्ष का दिया जाता है लेकिन सम्मान किसी प्रकार का नहीं होता है, ना कोई काम दिया जाता है. मेरा काम से मतलब किसी आर्थिक काम से नहीं है. मेरा कभी ये नहीं रहा कि मुझे कुछ पार्टी से आर्थिक मदद चाहिए. मुझे ईश्वर ने, मुझे भारत के संविधान ने हमें अपनी पेंशन दिया हुआ है जिससे हमारा भरपूर काम चलता है. लेकिन अगर आपने मुझे शहर उपाध्यक्ष बनाया है तो मुझे किसी कार्यक्रम में क्या मेरी भूमिका रहेगी वह काम मिलना चाहिए. मैंने कई बार यहाँ के जो भूतपूर्व शहर अध्यक्ष शरद तेली साहब, उनसे पूछा, मुख्यमंत्री साहब का कार्यक्रम था और भी कई सारे कार्यक्रम थे, मैं एक ही चीज पूछता था, सर इस कार्यक्रम में मेरी क्या भूमिका है? उनका एक ही कहना होता था, आप आइए, समय से आइए, समय से आइए, कहीं अपनी जगह ढूंढ करके किसी कोने में बैठ जाइए. ये होता है शहर उपाध्यक्ष के लिए सम्मान. आपको कहां बैठना है और सभा खत्म हो जाए चुपके से निकल जाना है. बट इस पार्टी में मैंने देखा ऐसा नहीं है. अगर आपको पद दिया गया है तो आपको पद का सम्मान भी दिया गया है. और वामन दादा म्हात्रे के सामने कभी किसी समस्या को, किसी बात को लेकर आओ, तुरंत इलाज होता है. अब ये मैं बात करना चाहता हूं नगर नगर पालिका की. नगर पालिका का काम कोई बड़े बड़े काम नहीं होते हैं, कोई दिल्ली से मुंबई सड़क नहीं बनानी होती है, कोई रेलवे का काम नहीं होता है. यहां पर पानी, गटर, छोटी छोटी सड़क, इस तरह की समस्याएं होती है, इस तरह के काम करने होते हैं. तो यह काम शिवसेना बहुत ही बखूबी से निभाती है और पहले भी निभाती हुई आई है. पिछले पांच साल के अंदर यहां पर नगर पालिका नहीं थी क्योंकि चुनाव नहीं हुआ था और मेरा ज्यादा संपर्क शिवसेना से नहीं होता था, मैं भारतीय जनता पार्टी के साथ ही संपर्क में था. वहां पर किसी काम को लेकर जाओ, वादा वादा, लेटर दो, उसको व्हाट्सएप ग्रुप में डाला जाएगा, अंगूठे दिखाओ, खूब वाहवाही होगी, देखा जाए कितने अंगूठे आए और फोटोग्राफी होगी, लेकिन काम नहीं होगा. अभी मेरा ये कहना है कि हमें इस बार महानगर पालिका में, यहां इस बार चुनाव की थोड़ी पद्धति अलग है, तीन उम्मीदवार चुनने हैं. नगर अध्यक्ष के लिए वीणा ताई म्हात्रे को चुन करके लाना है और यहाँ के जो शिवसेना के उम्मीदवार हैं राजेंद्र दादा व पूजा खिलारे मैडम, उनको चुन करके लाना है। व्यवस्था ऐसी होगी, मशीन तीन रहेंगी, तीनों मशीन अलग अलग रहेंगी। अभी मेरा कुछ लोगों से बात हो रही थी, कुछ कार्यकर्ताओं से, उनको बड़ा कंफ्यूजन है। उनको ऐसा लगता है कि दोनों वोट वोट जोड़ करके जीतना है। ऐसा नहीं होगा। एक मशीन में एक ही नगर सेवक को वोट देना होगा। एक नगर सेवक इस पार्टी का, एक नगर सेवक और किसी पार्टी का, दूसरी मशीन में दूसरे नगर सेवक का नाम होगा और दूसरी पार्टी के दूसरे नगर सेवक होंगे। इसी तरह से नगर अध्यक्ष का एक अलग मशीन होगी जिसमें जितने नगर अध्यक्ष के लिए चुनाव लड़ रहे हैं उनका नाम होगा। हमें बहुत बखूबी से हर मशीन में धनुष पर निशान लगाना है और अपनी पार्टी को भारी मतों से विजयी बनाकर लाना है। मैं सभी नौसेना के यहाँ सेना के जवानों को ये आह्वान करना चाहता हूं, काफी साल से हम लोग यहाँ देख रहे हैं। मेरा यहाँ कहना होता है, इस पार्टी में ना नजर झुकाकर बात करना है, ना नजर उठाकर बात करना है, नजर मिलाकर बात करने की छूट दी जाती है। सभी लोगों का आह्वान है कि हमारे साथ जुड़ें और अपना, जहां हम लोग अपनी जन्मभूमि, जैसे मैं उत्तर प्रदेश रहने वाला हूं, वो मेरी जन्मभूमि है और महाराष्ट्र बदलापुर हमारी कर्मभूमि है, इसके विकास को आगे लाएं और अपने बच्चों का भविष्य उज्जवल करें। एकदा पुन्हा पालिकेत शिवसेनाचा झेंडा फडकावण्याची प्रतिज्ञा करुण्या करुण्याची। मराठी पहली बार बोला हुआ, गलती होगी क्षमा करना, आज पहला शब्द निकालने की कोशिश किया है। एक बार पुनः का यही कहना है कि बामन दादा खान मजबूत करें और नगर पालिका के अपने बच्चों का भविष्य उज्जवल करें। स्कूल, पानी या सब समस्या यहाँ पर बहुत आसानी से दूर की जाती है। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
धन्यवाद कृपा शंकर सिंह जी, आपके नाम से और पहले महाराष्ट्र के उप गृह मंत्री, उनका और आपका दोनों का नाम भी सेम है और भाषण करने का तरीका भी सेम है। तो आपके जितने भी लोग हैं उन्होंने आपको आह्वान किया है कि वोटिंग कैसा करना है और शिवसेना किस तरह से काम करती है और शिवसेना लोगों के लिए कहीं भी कभी भी किस वक्त भी खड़ी रहती है। और इसके बाद मी याच्यानंतर विनंती करतो की बदलापूरचे माजी नगराध्यक्ष जयप्रकाशजी टांगसाळकर साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करून व्यासपीठावर उपस्थित झालेले शिवसेना शहरप्रमुख वामनजी म्हात्रे, शिवसेनेचे गटनेते श्रीधर पाटील, नगराध्यक्षाचे उमेदवार सौ वीणाताई म्हात्रे, नगरसेवकाचे उमेदवार राजनजी चव्हाण आणि पूजा टांगसाळकर खिल्लारे आणि उपस्थित मान्यवर, इथे जमलेल्या सर्व महिला आघाडी, उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग यांना मानाचा मुजरा करून मी आपले दोन शब्द बोलतोय. दोन हजार चार साली मी या वॉर्डातलं नगरसेवक होतो. हा विकास जो दिसतोय आपल्याला हा त्या टायमाला आपण केलेला आहे. हा जो महालक्ष्मी तलाव, अहो नगरसेवक बोलला की रस्ते, फुटपाथ, गटार हे करतातच, पण कॉन्क्रीट वर्क काय असतं ते महालक्ष्मी तलाव, महालक्ष्मीचं जे सुशोभीकरण, एक छोटीशी बावडी होती, विहीर होती, त्या विहिरीचं महालक्ष्मी तलाव आणि सैनिक स्मारक हे आपण केलं होतं. आणि त्या टायमाचे एक संघ शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. आणि आता त्याचं श्रेय आज नऊ नऊ दहा वर्ष झाली त्या महालक्ष्मी तलाव ज्या टायमाला मी सोडून गेलो त्या टायमापासून तो हाय तसा आहे. ना तिथे गेट बांधलेला आहे, ना कुठली कमान आहे, काय नाही, फक्त श्रेय घ्यायचं एवढं माहिती आहे तुम्हाला. दोन हजार पाच साली इथे जो पूर आला होता त्या पुरात सुद्धा आम्ही इथे प्रचंड काम केलेलं आहे. इथली जी जुनी माणसं आहेत त्यांना विचारा, आम्ही इथल्या एक एक फुटापर्यंत गाळ होता रस्त्यावरती, लोकांच्या घरात पाणी गेलं होतं, लोकांच्या घरात गाळ गेलेला. त्या टायमाला प्रचंड काम आम्ही या इथे सगळे शिवसैनिक उतरून काम केलं होतं. मी हे शिवसैनिक कसा असतो हे त्या टायमाला आम्ही दाखवून दिलं. त्यानंतर मी गेलो, माझा वॉर्ड बदली झाला, मी दत्त चौकात गेलो तर माझा वॉर्ड बघायचा असेल तर लोक म्हणतात ना आमचा राजन दादाचा वॉर्ड बघा, पण आमच्या इथे तिघाही बसलेलो आहेत, आमच्या तिघांचेही वॉर्ड बघा आणि आमचा वॉर्ड मी इथे जवळ असेल तर माझा वॉर्ड येऊन बघा कसा वॉर्ड सुशोभीकरण केलेला आहे. रस्ते, गटार, फुटपाथ आहे ना आम्ही पण बनवलेले आहेत, पण कॉन्क्रीट आमचं गार्डन येऊन बघा, तिथे असलेली एसी अभ्यासिका बघा, तिथे असलेलं योगा सेंटर बघा, एक आता तो पादचारी पूल, मे वेळ, पैसा आणि श्रम हे वाचवण्याचं काम त्या पादचारी पुलाने केलेलं आहे. जवळजवळ अर्धा किलोमीटरचा पादचारी पूल आम्ही बांधलेला आहे. इथल्या लोकांना नक्की येऊन बघा आणि नगरसेवक काय काम करू शकतो हे बघा आणि इथल्या ह्याला वोट द्या. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आता येणाऱ्या दोन तारखेचे इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये राजन चव्हाण, मीना म्हात्रे आणि पूजा डान्सर खिल्लारी यांना प्रचंड मताधिक्याने धनुष्यबाणावर निशाणीवर शिक्का मारून विजयी करा, विजयी करा आणि विजयी करा. आणि सर्वप्रथम मी सर्व गांधीनगरवासियांचे आभार मानतो की त्यांनी गांधीनगरचे आभार मानतो आणि यांनी एक एक संघ आपल्या शिवसेनेला पाठिंबा दिला, त्यामुळे मी सर्व यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब बघा, शहरप्रमुख साहेब तुम्हाला एक विशेष सांगतो, तुम्ही कौतुक वाटेल, ऐका ऐका, इथे माझं अभिनंदन करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी, प्रवेश करण्यासाठी नाही, स्पष्ट सांगतो. संघ परिवाराचे जे आमचे इथले वार्डाचे जे प्रमुख आहेत जगताप सर, इथे मला शुभेच्छा देण्यासाठी आले, पण त्यांना शुभेच्छा देण्याच्या अगोदर आपण त्यांचा सत्कार करूया. कुठलाही प्रवेशाचा विषय नाही. एक बुके द्या जगताप सर. आमचे काय हिंदुत्व आपलं देणं आणि तोच नाता आहे.
आणि सर जे काम केलं त्यांचं एक प्रतीक म्हणून ते आलेत आणि संघ परिवाराचे जगताप सर आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना आम्ही त्यांचा पण सत्कार इथे करत आहोत. सर फक्त दोन गोष्टी आणि आपण रजा घेऊ शकता, आम्ही तुम्हाला अडचणीत आणू शकणार नाही.
सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी जमलेल्या माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आज राजन चव्हाण यांची ही चौक सभा पहिल्यांदाच होत आहे. या आधी झाली ते काय माहीत नाही. संघापासून या ठिकाणी बरंच काही मला शिकायला मिळालं आहे. अगदी लहानपासून संघाच्या मुशीत मी तयार झालो आहे, त्यामुळे काही विचार जे आहे ते हिंदुत्ववादी आहे, त्याला अनुसरून काही गोष्टी मला पटतात, काही पटत नाही. जिथे पटत नाही तिथे मी स्पष्ट बोलतो. त्यामुळे संघ म्हटला की प्रसिद्धीच्या मागे असतो, प्रसिद्धी किंवा कुठे काही नाही. तसं काही गोष्टी जर बघितलं तर बीजेपीच्या बाबतीत प्रसिद्धी भरपूर आणि काम कमी असा एक अनुभव आला. आता या ठिकाणी जर बघितलं तर टांगसाळकर साहेबांनी सांगितलं की यांनी याआधी किती कामं केलेली आहे. मी तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या शहरात आलेलो आहे. खरोखर त्यांची आधीची कामाचा विचार केल्यानंतर या ठिकाणी यांच्या कामाची पोचपावती ही आहेच. त्यामुळे या ठिकाणी असं वाटतं की खरोखर हे जुने माणसं जे आहेत हे वार्डाचा विकास करू शकतील असं मला वाटतं. यांची कुठे प्रसिद्धी नाही, काही नाही, फोटो नाही, काही नाही, आतापर्यंत माझ्याकडे तर नाही आहे. त्यामुळे माझ्याकडे सगळे ग्रुप आहेत, पण हा ग्रुप तर नाही आहे आणि याची प्रसिद्धी मला कुठे दिसली नाही. त्यामुळे प्रसिद्धीपासून सुद्धा हे दूर आहेत असं एकंदरीत दिसतं. आणि असे प्रसिद्धीत नसलेले माणसं देखील पुढे जाऊ शकतात. मी एकच सांगेल, आपण योग्य विचार करून योग्य निर्णय घेऊन आपण योग्य मतदाराला जो उभे आहेत त्यांना मतदान करावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदानाचा टक्केवारी वाढावी हे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.